हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप मस्त, मजेत आणि आनंदात जाऊ दे. पाहू शकता, खूप छान धुकं पडलं होतं, थंडी पण तशीच होती, बट सध्याचा जो उकाडा होता त्यानंतरची ही थंडी मस्ट नीडेड होती. तर आज म्हटलं काहीतरी मस्त असं नाश्त्याला गरमागरम बनवावं, कारण आज बरेच दिवस झाले काही ना काही कामानिमित्त डायरेक्ट जेवणच होत होतं, नाश्ता तर बनतच नव्हता. बघितलं तर थंडी पण आहे, इडलीचा बेत ठरला होता, पण दरवेळी एकसारखं इडली खाणं त्यापेक्षा काहीतरी वेगळं करावं म्हणून म्हटलं इडलीचीच एक नवीन रेसिपी मी यूट्यूबवर बघितली होती. मग म्हटलं एकदा ट्राय करून पण पाहावी. मग त्याची रेसिपी देखील मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. अजून या दोघांना उठायला वेळ होता, त्यामुळे मी आधी म्हटलं कसं इडली बनवून घ्यावी, जेणेकरून मला बाकीचे सगळी जी कामं आहेत ती देखील पटपट करता येतील. सगळ्यात आधी बघितलं तर पीठ पण खूप छान आलं होतं, फर्मेंटेशन खूप छान झालं होतं. जेव्हा इडलीचं पीठ छान येतं ना, त्यावेळी आपल्या इडल्यासुद्धा खूप मस्त लुसलुशीत मऊ अशा होतात. मी इडलीचं पीठ कसं तयार करायचं याचा व्हिडिओ देखील बनवलेला आहे माझ्या चॅनलवर, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, नक्कीच चेकआउट करा. त्यानंतर मी यामध्ये मीठ घातलं, त्यानंतर थोडंसं पाणी घातलं आणि पिठाची कन्सिस्टन्सी मला जशी पाहिजे तशी मी ॲडजस्ट करून घेतली. इडलीचं पीठ ना अगदी घट्ट पण असू नये किंवा अगदी असं पातळ पण असू नये, ह्या कन्सिस्टन्सीमध्ये मला योग्य वाटतं, त्यामुळे मी अशा पद्धतीने एवढं ह्या कन्सिस्टन्सीमध्येच इडलीचं बॅटर तयार करते. त्यानंतर आधी भांडं व्यवस्थित स्वच्छ करून घेतलं, त्यानंतर त्यामध्ये ज्या इडलीच्या प्लेट्स आहेत त्याला छान तेल वगैरे लावून घेतलं आणि आपल्या इडलीचं बॅटर त्यामध्ये ठेवून इडल्या लावून घेतल्या मी. इवन ना इडलीच्या भांड्यामध्ये पाण्याची जी लेवल आहे ना ती अगदी अशी जास्त ठेवायची नाही आहे. त्यामुळे काय होतं की इडली आहेत ना त्या अशा म्हणजे ओलसर होतात. पाणी जरासं कमी ठेवावं, अगदीही जास्त नाही, अगदी कमी नाही, अगदी एक 1.5 ग्लास एवढंच पाणी त्यामध्ये ठीक आहे. त्यामुळे काय होतं की इडल्या छान वाफल्या जातात. तुम्हाला जर सेकंड पार्ट जेव्हा तुम्ही लावता इडलीचा त्यावेळी तुम्ही हवं असेल तर पाणी थोडं अजून घालू शकता. इथे व्यवस्थित तेलाने मी हे ग्रीस करून घेते आहे भांडं, कारण इडली लगेच निघतात, त्यामुळे चिकटत नाही.
तेल लावून झाल्यानंतर एक एक ट्रेमध्ये मी असं पीठ ॲड करून घेतलं आणि इडलीचा कुकर लावायला ठेवला. इडली जोपर्यंत होतात तोपर्यंत मी माझी बाकीची घरातली जी काही कामं होती ती करून घेते, कारण अद्वैत उठायच्या ते होणं देखील तेवढंच गरजेचं असतं, नाहीतर एकही काम वेळेत होत नाही. तो एकदा उठला की मग त्याच्या मागणं जो काही असेल तो वेळ घालवावा लागतो. आणि ॲक्च्युअल आहे की लहान मुलांना अटेन्शनची खरंच खूप गरज असते. त्यांच्यापासून जर तुम्ही डायवर्ट झाला ना की त्यांचे जे मूड्स चेंज होतात ते बापरे <laughs> खूप हे असतात. त्यामुळे त्यांना पण तेवढाच वेळ देणं गरजेचं आहे. मी जसं बऱ्याच वेळा बघितले की मुलांना जेव्हा एक अटेन्शन देतो आपण किंवा त्यांच्याबरोबर वेळ घालवतो ना, तेव्हा मुलं खूप फ्रेंडली होतात. अद्वैत तर खूपच आहे, कारण त्याला माणसांच्यात राहायला फार आवडतं. तो असा एकटा राहायला किंवा असं एकटा खेळायला त्याला नाही आवडत. त्याला कोण नाही कोण सतत लागतं सोबत. पण त्याची एक हे आहे की तो खूप अजून आता जस्ट अडीच वर्षाचा, 2.5-3 वर्षाचाच आहे आणि तो म्हणजे त्याला बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या समजतात. तो त्याला जर एखाद्या गोष्ट समजून सांगितली की हे असं नाही आहे तर तो ॲडजस्ट करतो आमच्याबरोबर त्या गोष्टी. इथे माझी इडली बनवून तयार झाली होती. माझी घरातली पण थोडी कामं झाली होती इडलीचा कुकर होईपर्यंत. त्यामुळे म्हटलं आत्ता पटपट नाश्ता करून घ्यावा, कारण अद्वैत आणि हे पण उठलेच होते. सगळ्यात आधी ही ट्रे साईडला काढून घेतल्या, कारण इडली थंड होणं गरजेचं होतं. व्यवस्थित नॉर्मल झाली ना की इडली लगेच निघतात. त्यानंतर मी इथे लागणारा कांदा, मिरची, कोथिंबीर वगैरे सगळं काही असेल ते चिरून घेतलं होतं. कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. मिरची किंवा तुम्ही मसाला देखील घातला तरी चालतो. मी इथं मसाला वापरला. मिरची अगदी थोडीशी टाकायची, जर तुम्हाला आवडत नसेल तर स्किप केली तरी देखील चालेल. मी इथे 2 कांदे यूज केलेले आहेत. त्यानंतर कढीपत्ता आणि कोथिंबीर. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टोमॅटो देखील ॲड करू शकता.
इडली पण आता नॉर्मल टेम्परेचरला आलेली, त्यामुळे आता मी ते इडली पटपट काढून घेते आहे. छान मस्त मौसूद झाल्या होत्या इडल्या. त्यानंतर आपल्याला एका इडलीचे 4 पीसेस अशा ह्याच्यात आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीचे क्यूब्स आपल्याला इडलीचे तयार करून घ्यायचे आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रोसेस की आपल्याला इथे कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. 1 ते 1.5 चमचा होईल एवढं तेल घालायचं आहे आपल्याला. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी, जिरा, कढीपत्ता, हिंग घालायचा आहे. तेल छान तापलं ना की फोडणी पण छान बसते आणि खूप छान चव येते त्याची. मोहरी आणि जिरं व्यवस्थित तडतडलं की यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर थोडासा हिंग घालायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी आता बारीक चिरलेला जो कांदा आहे तो घालायचा आहे आपल्याला. कांदा छान असा परतून घ्यायचा, तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला व्यवस्थित कांदा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत.
मसाल्यामध्ये मी इथे लाल तिखट 2 चमचे घातलेला आहे. त्यानंतर थोडीशी हळद, अर्धा चमचा होईल एवढी हळद घालायची आहे. त्यानंतर कांदा लसूण चटणी 1 चमचा घातला आणि त्यानंतर मी हा सांबार मसाला यूज केलेला आहे. अगदी 2 चमचे होतील एवढा सांबार मसाला. व्यवस्थित तेलात परतून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. इडलीच्या बॅटरमध्ये आपण ऑलरेडी मीठ घातलं होतं, त्यामुळे त्या ॲडजस्टमेंटनुसारच आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर जे इथे मी इडलीचे असे क्यूब्स करून घेतले होते ते देखील आपल्याला आता यामध्ये ॲड करायचं आहे. अगदी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे आणि दरवेळीपेक्षा काहीतरी वेगळं म्हणून ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर हे इडलीचे क्यूब्स जे आहेत ते आपल्याला व्यवस्थित असं मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित सगळं कोट झालं पाहिजे, म्हणजे मसाला या इडल्यांमध्ये मुरला पाहिजे छान, खूप छान टेस्ट येते नंतर. त्यानंतर आपल्याला आता इथे कोथिंबीर घालायची आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्यानंतर अगदी 1 मिनिटभर हे आपल्याला कव्हर करून ठेवायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम ऑफ करायची. तर अशा पद्धतीने ही मसाला इडली बनवून तयार आहे. तुम्ही चटणीसोबतसुद्धा सर्व करू शकता. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या येणार प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर आम्ही मस्त असा नाश्ता तयार केला आणि खायला बसलो. अद्वैतसोबत माझ्या गप्पा चालू होत्या. अद्वैत मसाला इडली खाईल की नाही माहीत नव्हतं, त्यामुळे मी त्याच्यासाठी प्लेन इडल्या ठेवल्या होत्या. आणि आम्हाला तिघांनाही कोरा चहा फार आवडतो, त्यामुळे मी कोरा चहाच प्रिफर करते. त्याला पण अगदी काहीतरी बुडवून देण्यासाठी मी चहा देते. मांडी घालून बस, नीट मांडी घाल. थोडंसं एक घास, एक घास. आकर नंतर का. काय झालं? काय झालं? हेच पाहिजे ना?
हा, तुला तुला काल आऊने कुठलं गाणं शिकवलं रे ते बोकोबाचं? म्हणून दाखव काय नंतर. आधी खायचं, नंतर म्हणायचं. खाऊ खा आधी, ठीक आहे.